नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेत जे आहे ते अनेक ट्विस्ट येत आहे आणि या ट्विस्टमुळे जे आहे ते मालिका जी आहे ती प्रेक्षकांना खिळवून ठेवताना पाहायला मिळते. आता नुकतंच काव्याने जीवासोबतचे सगळे काही संबंध जे आहे ते मिटवलेले आहे आणि अशातच आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता नंदिनी जीवाला डिवोर्स देण्याच्या विचारात आहे. तर मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की आता काव्याने जे आहे ते जीवासोबत असलेले सगळे संबंध तोडून टाकलेले असतात. काव्या म्हणते की मी उगाचच प्रयत्न करत होते आपल्या प्रेमाबद्दल सगळ्यांना सांगायचं, पण मला कळालं की तुझ्या मनात माझ्याबद्दल जराही प्रेम नाहीये, तू फक्त आता नंदिनी ताईचा नवरा आहेस. त्यानंतर काव्या आता तिच्या रूममध्ये येते आणि तिला जीवाने काव्याचा फोटो दिसतो. त्या फोटोच्या मागे जीवाने तिच्यासाठी लिहिलेली शायरी असते. हे सगळं बघून तिला आता प्रचंड राग येतो. तर आता त्या फोटोमध्ये ती स्वतःचा फोटो पूर्णपणे बिघडवून टाकते आणि म्हणते की जीवा, तू आता माझा कधीच होऊ शकत नाही आणि तू आश्रमातील सगळे पुरावे मिटवलेस ना, पण हा एक फोटो माझ्याकडे राहिला, आता हा सुद्धा तूच घे. त्यानंतर काव्या आता ते फोटो जीवाच्या रूममध्ये ठेवते आणि म्हणते की हा एक पुरावा राहिला होता, यालाही तू मिटवून टाक. तर आता सकाळी जीवा गाढ झोपलेला असतो आणि नंदिनीच्या हाती आता हा फोटो लागतो. नंदिनी आता संशयाने जीवाकडे बघू लागते. त्यानंतर ती विचार करते की जीवासोबत ही मुलगी कोण आहे. तर काव्याने स्वतःचा फोटो पूर्णपणे बिघडवून टाकलेला असतो, त्यामुळे नंदिनीला ते ओळखताच येत नसतो. पण तरी सुद्धा नंदिनी म्हणते की या मुलीला कुठेतरी बघितलेलं आहे, ही जीवांची एकतर्फी प्रेम असेल, पण हा फोटो इथे अचानक कसं काय आला? जीवाही काल रात्री बाहेर गेले होते, ते अजूनही त्या मुलीला भेटताय का? याचा अर्थ जीवांचं अजूनही त्या मुलीवर प्रेम असेल का? तेवढंच प्रेम असेल का? तर मित्रांनो, आता नंदिनीच्या डोक्यात संशयाची पाल चुकचुकते. तर मित्रांनो, आता जीवा कशा प्रकारे नंदिनीचा हा संशय प्रेमात बदल करणार हे पाहणं खूप रंजक असणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.